स्वर्गीय श्याम भाऊ पिसे स्मृती प्रित्यर्थ गाडगेबाबा व्यायामशाळा मंडळ यांच्या सौजन्याने सतरा वर्षावरील मुलांचे व्हॉलीबॉल टुर्नामेंट घेण्यात आले असून प्रथम पारितोषिक मानकरी गाडगेबाबा व्यायामशाळा मंडळ हिंगणघाट, द्वितीय पारितोषिक न्यू इंग्लिश वर्धा यांनी पटकावले. तृतीय पारितोषिक टी सी सी देवळी येथील टीमने पटकावले आहे. प्रथम पारितोषिक पटकावणारे गाडगेबाबा व्यायाम शाळा मंडळ हिंगणघाट यांचे खेळाडूंनी आपल्या यशाचे श्रेय मंडळाचे सचिव श्री भूषण श्यामजी पिसे, अमर धनरेल, श्याम धनरेल, सोनू चवडे, प्रेम सराटे, स्वप्नील मेनेवार व इतर सदस्य खेळाडूंना देण्यात आले आहे.
चे कर्णधार, मी पाहुण्यांना विनंती करतो का त्यांनी त्यांना तृतीय पुरस्कार आणि शील्ड देण्यात यावे. स्वर्गीय नारायणराव हवाईकर स्मृतिप्रित्यर्थ तुषारभाई हवाईकर कडनं आणि ऋषभ धनरेल कडून shield.
मैं वीडियो शूटिंग निकाला. हाँ, उससे मैं वीडियो शूटिंग निकाला.
Best lifter Ayush, best smasher Raj Shukla, Gadge व्यायामशाळा. मी मंगेश सरांना विनंती करतो का त्यांनी हा पुरस्कार. द्वितीय पुरस्कार चे मानकरी ठरलेले आहे ते न्यू इंग्लिश क्रीडा मंडळ वर्धा. त्यांच्या कर्णधारांनी आणि प्लेयरनी कृपया पुरस्कार घेण्यास यावे. स्वर्गीय अर्चना भगवानजी बावणे स्मृतिप्रित्यर्थ प्रवीण भाऊ बावणे यांच्याकडून प्रवीण भाऊंना विनंती करतो आणि पाहुण्यांना विनंती करतो हा पुरस्कार न्यू इंग्लिश क्रीडा मंडळ वर्धा यांना देण्यात यावा. शील्ड अमर धनरे यांच्याकडून शील्ड आहे.
नहीं, वीडियो शूटिंग चालू है.
सर तब भी वैसी चारा.
या टुर्नामेंटचे चॅम्पियन प्रथम पुरस्कार होता सात हजार रुपये रोख निर्मल बाबू कोठारी, राजेशजी धनरेल यांच्याकडनं आणि अविनाश धनरेल यांच्याकडून शील्ड. मी पाहुण्यांना विनंती करतो का त्यांनी प्रथम पुरस्कार गाडगे यांच्या कर्णधारांसंबंध टीमला देण्यात यावे.
अ भूषण भाऊ.
एक मिनिट, एक मिनिट.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
छोटू, इधर देख.
अरे बोमला. गाडगे बाबा महाराजांची जय. श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
लगाओ, गाने लगाओ, नाचो.